हाय हॅलो, कसे आहात तुम्ही? मी तर मस्त आहे. तर मी बाहेर जाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर मी कुठं जाणार आहे तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर इथं मी दाराला कुलूप लावलेला आहे आणि निघाली आहे बाहेर. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर माझ्या यूट्यूब फॅमिली, हा माझा पहिला ब्लॉग विडिओ आहे. तर तुम्ही माझ्या ह्या पहिल्या ब्लॉग व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे आमच्या गावाकडचं रेल्वे स्टेशन आहे. तर इथं रेल्वे येत आहे वंदे भारत. तर माझ्या यूट्यूब फॅमिली, मी आले आहे आमच्या गावाकडची मंडईमध्ये. आमची छोटीशीच मंडई आहे. तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या यूट्यूब फॅमिली, हा माझा छोटासा ब्लॉग विडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.